तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला अशा मोठ्याशा भांड्यामध्ये एक वाटी मूग डाळ घ्यायची आहे. ही मूग डाळ पॉलिशवाली मूग डाळ आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी तुम्ही सेट करून ठेवलं की माप घेताना अवघड जाणार नाही आणि मेजरमेंट बरोबर असलं की रेसिपी चुकत नाही. तर आता ह्या मूग डाळीला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहे, म्हणजे स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यावर केमिकल लागलेलं असतं, कारण की आपण बाजारामधून आणतो पॅकेटमधलं, ह्याच्यामध्ये केमिकल मिसळलेलं असतं. तुम्ही वाटलंच तर हिरव्या मुगाची डाळ सुद्धा वापरू शकता, म्हणजे छिलटेवाली मुगाची डाळ वापरू शकता, पण त्याला भिजायला जास्त वेळ लागतो, जवळपास बारा ते तेरा तास लागतात. म्हणून तुम्ही ही पिवळीवाली पॉलिश मुगाची डाळ वापरा. आता ह्याला मी दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे धुवून घेऊन ह्याचं पाणी काढून घेतो. तर मंडळी, या मूग डाळीला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन ते तीन वेळा व पाणी वेगळं करून टाकलेलं आहे. आता ह्या डाळीला आपल्याला तीस मिनिटं भिजत ठेवायचं आहे, ते सुद्धा कडकडीत गरम पाण्यामध्ये. आणि पाहू शकता तुम्ही डाळ एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर ठेवलं तरी चालेल, म्हणजे एक दिवस आधी ह्याची पूर्वतयारी केली की सकाळी झटपट हा नाश्ता बनवू शकता, किंवा नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही जवळपास दोन तास जरी ठेवलं तर ही डाळ लवकरात लवकर नरम होते. आता माझ्याकडे वेळ नाही म्हणून मी तीस मिनिटं याला भिजत ठेवणार आहे, त्यापेक्षा जास्त वेळ भिजत ठेवायचा नाही गरम पाण्यामध्ये. तर मंडळी, जवळपास पंचवीस ते तीस मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यावर एकदा चेक करूया डाळ चांगल्या प्रकारे भिजली आहे की नाही. मस्त भिजलेली आहे डाळ आणि क्वांटिटीही थोडीशी वाढली आहे नरम झाल्यामुळे, आणि थोडीशी फुगली सुद्धा आहे. बघा, एकदम आरामात तुटत आहे. गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे चांगल्या प्रकारे भिजलेली आहे. मी तुम्हाला अगोदरही सांगितलं आहे की तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दोन ते तीन तास ठेवू शकता, किंवा एक दिवस आधी म्हणजे रात्री तुम्ही झोपताना अशी पूर्वतयारी करून ठेवली की सकाळी झटपट तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. चला तर अगोदर ह्या डाळीमधलं पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. मूग डाळीमधलं पाणी वेगळं करून झालं की याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुमचं भांडं लहान असेल तर दोन बॅचमध्ये वाटलं तरी चालेल. मी भांडं थोडंसं मोठं वापरत आहे, तर एकाच बॅचमध्ये मी हे पूर्ण मूग डाळ वाटून घेत आहे. आता यासोबतच मी इथे दोन ते तीन चमचे दही वापरत आहे. दही जास्त आंबट असल्यामुळे मी दोन ते तीन चमचेच वापरत आहे. तुम्ही दही कमी आंबट वापरत असाल तर एक लहान वाटी वापरलं तरी चालेल, म्हणजेच अर्धा कप दही वापरलं तरी चालेल. आता मी हे लहान मुलांसाठी बनवतोय त्यामुळे इथे दोन मिरच्या वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा हिंग वापरायचे आहे. डायजेशन चांगलं होणार आणि फ्लेवर सुद्धा चांगला येणार. आता डाळीला वाटताना पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण की आपण इथे दही वापरलेले आहे आणि डाळीमध्येही मॉइश्चर जास्त प्रमाणात आहे, म्हणून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी न वापरता. डाळीला वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता डाळीचा घट्टपणा किती आहे. तुमची डाळ जास्त बारीक वाटली जात नसेल तर दोन ते तीन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता आणि इतकीच घट्ट डाळ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी तर पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त मी तुम्हाला सजेस्ट करत आहे, डाळ जास्त वाटली जात नसेल तर दोन ते तीन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता.
तर मंडळी डाळ पूर्ण मी भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त तीन जिन्नस वापरायचे आहेत. अगोदर तर आपण मिरची वापरली तिखटपणासाठी, पावडर मसाले नाही वापरायचे आहेत. पावडर मसाले वापरलं की याचा रंग एकदम वेगळा होऊन जाईल. पावडर मसाल्यामध्ये आपण फक्त हळद पावडर वापरायची आहे, ते सुद्धा पाव चमचा. रंग येण्यासाठी आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, हळद न वापरता सुद्धा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि शेवटी ह्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने काय होणार आहे, नाश्ता एकदम मधून नरम हलका फुल स्पंजी होणार, म्हणून तेल आपल्याला वापरायचंच आहे. आणि ह्याला एकाच डायरेक्शन मध्ये एका बाजूने तीन ते चार मिनिटं फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार मंडळी, हा नाश्ता एकदम हलका फुल होणार, मध्ये हवा भरली जाणार आणि नाश्ता स्पंजी तर होणारच आणि मधून जाळी पडायलाही मदत जास्त होते. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलं बाहेरचं खायला भरपूर मागतात, अनहेल्दी काही खातात, चटर बटर म्हणजे कुरकुरे, पिझ्झा ह्याच सर्व गोष्टी खात राहतात. म्हणून हा एकदा पौष्टिक नाश्ता बनवून घ्या, मुलांना तर भरपूर आवडेल. आणि खास मुलांसाठी बनवत असाल तर थोडं तिखटचं प्रमाण कमीच वापरा, किंवा तुम्ही मोठ्यांना सकाळी सकाळी कामावर जाताना डब्याला सुद्धा हा नाश्ता बनवून देऊ शकता. थोडीशी ढोकळ्यासारखी टेस्ट आहे पण एकदम चवीला बेस्ट लागते बरं का. तुम्ही ढोकळा आणि इडली खाणं सोडून देणार इतकं मी शंभर टक्के तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि एक दिवस आधी तुम्ही म्हणजे रात्री तुम्ही या पिठाला फेटून ह्याला झाकून ठेवलं आणि सकाळी तुम्ही हा झटपट नाश्ता बनवू शकता. जवळपास तुम्हाला पाच ते दहा मिनिटं लागेल हा नाश्ता बनवायला. आणि सकाळी उठायला उशीर झाला की जवळपास एक तीस ते पंचवीस मिनिटं मी तुम्हाला सांगितलंच आहे, गरम पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवा. आणि मधल्या वेळेस बनवत असाल दोन ते तीन तास पाण्यामध्ये ठेवून म्हणजे नॉर्मल पाण्यामध्ये ठेवून डाळीला भिजवून घ्या आणि झटपट हा नाश्ता बनवू शकता. तर मंडळी तीन ते चार मिनिटं चांगल्या प्रकारे मी ह्या पिठाला एकाच बाजूने फेटून घेतलेला आहे आणि पीठ सुद्धा मस्त हलकं फुल झालेलं आहे. आता मी तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो. हे पाहू शकता, अशी पाहिजे याची कन्सिस्टन्सी. तुमचं बॅटर जास्त घट्ट झालं असेल तर किमान दोन ते तीन चमचे पाणी मिक्स करून पुन्हा चांगल्या प्रकारे फेटून घ्या. चला तर थोड्या वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी हा नाश्ता बनवण्यासाठी असे लहान ग्लास घ्यायचे आहेत. हे तर प्रत्येकाच्या घरी उपलब्ध असतातच. तुमच्याकडे असे ग्लास नसतील म्हणजे जास्त मोठे ग्लासेस असतील तरी चालणार, किंवा तुम्हाला ग्लासमध्ये बनवायचं नसेल तर लहान लहान वाट्यामध्ये तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तुम्हाला वाटी किंवा ग्लासमध्ये बनवायचं नसेल तर एक काम करायचं, पूर्ण केक ट्रेमध्ये तुम्ही हे बॅटर काढून घ्यायचं किंवा मोठ्याशा प्लेटमध्ये हे बॅटर काढून घेतलं आणि ढोकळ्यासारखं स्टीम दिलं तरी सुद्धा चालेल. तर अशी पूर्वतयारी अगोदर करून ठेवायचं. ग्लासला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्हाला लगेच नाश्ता बनवायचा असेल तर तुम्हाला एक लहान पॅकेट ह्याच्यामध्ये इनो वापरावा लागेल आणि ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे एकाच चमचा ह्याच्यावर असं पाणी टाकायचं आहे, म्हणजे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार. आता तुम्ही ह्याच्यामध्ये सोडासुद्धा वापरू शकता. आता हे चांगल्या प्रकारे एकाच मिनिटापर्यंत एकाच बाजूने पुन्हा फेटून घ्यायचं आहे. इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. तर मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये तुम्ही हळद वापरला असाल तर सोडा वापरायचा नाही. सोडा वापरल्याने पूर्ण नाश्त्याचा रंग वेगळा होणार, म्हणून तुम्ही ह्याच्यामध्ये इनोच वापरा, कारण की मी इथं हळद वापरलेलं आहे. चला तर मंडळी, इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटरही पूर्ण तयार झालेला आहे. आता ह्या ग्लासमध्ये बॅटर काढून घ्यायचं आहे आणि अर्ध्या प्रमाणाच्या वर आपल्याला बॅटर भरायचं आहे, म्हणजे ग्लास पूर्ण भरायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. दोन इंचापर्यंत ह्याच्यामध्ये जागा ठेवायची आहे. पाहू शकता इतकं बॅटर भरायचं आहे. असं ग्लासमध्ये थोडीशी जागा ठेवून बॅटर पूर्ण भरलं की असं टॅप करायचं आहे. काय होणार, खालती एअर बसली असेल तर ती निघून जाईल. आणि माझ्या एक कप मुगाच्या डाळीमध्ये हे दोन ग्लास भरलेले आहेत. तुम्ही मुगाची डाळ जास्त वापरला तर तीन किंवा चार ग्लाससुद्धा वापरू शकता. किमान समजा ना दोन कपमध्ये असे चार ग्लास लागणार आहेत. मी एक कपमध्ये बनवलं आहे तर हे दोन ग्लास लागलेले आहेत. आता स्टीम कसं द्यायचं तेही महत्त्वाचं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि पहिल्या वेळेस तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलं होतं अगोदरच आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं असेल. आता झाकण काढूया. पाणी तर गरम झालेलं आहे. आणि एक गोष्ट मी तुम्हाला महत्त्वाची आहे ती सांगतो. हा नाश्ता तुम्ही ग्लासमध्ये बनवत असाल तर असं मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे खोलगट भांडं घ्यायचं आहे, म्हणजेच की टोप घ्यायचा आहे आणि त्या टोपातच आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग असं स्टँड टाकायचं आहे. मग त्याच्यावर अशी एक प्लेट ठेवायची आहे. असं प्लेट ठेवायचं आहे आणि मगच ह्याच्यावर हे ग्लास ठेवायचं आहे. पाण्यामध्ये डायरेक्ट तुम्ही ग्लास ठेवू नका. पाण्यामध्ये डायरेक्ट तुम्ही ग्लास ठेवून तर काय होणार, ग्लास त्याच्यामध्ये पडणार आणि नाश्ता पूर्ण तुमचा बिघडून जाईल. असं मोठं खोलगट भांडं घेतलं की हा नाश्ता फुगल्यानंतर वर येणार आणि बरोबर ह्याच्यामध्ये ह्याला स्टीम सुद्धा भेटणार. आणि तुम्ही वाटीमध्ये हा नाश्ता बनवत असाल तर तुम्ही पॅन वापरलं तरी चालेल. आता ह्याला झाकण लावून गॅस फास्ट करून जवळपास दहा मिनिटं ह्याला स्टीम द्यायचं आहे. तर मंडळी जवळपास दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यावर पाहू शकता आपण नाश्ता बघा काय टम्म फुगलेला आहे, म्हणजे ग्लासाच्या बाहेर आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अगोदरच सांगितलेलं आहे, बॅटर ग्लासमध्ये पूर्ण काटोकाट नाही भरायचं आहे, थोडीशी जागा ठेवायची एक ते दोन इंचापर्यंत. तर आता अगोदर काय करायचं, ह्या ग्लासला काढायचं बाहेर आणि ग्लास पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. या ग्लासमधून नाश्ता डिमोल्ड करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा ग्लास पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटीमध्ये बनवत असाल तरीसुद्धा वाटी तुम्हाला पूर्णपणे थंड करून घ्यावीच लागणार, तेव्हाच हा नाश्ता चांगल्या प्रकारे डिमोल्ड होणार. अगोदर ह्याची कडं चाकूने मोकळी करून घ्यायची आहे. दोन्ही ग्लासची कडं मी अगोदर चाकूने मोकळी करून घेतो आणि पाहू शकता हे ग्लास बाहेर कसं मस्त आलेलं आहे, एकदम टम्म फुगलेलं आहे. म्हणून ग्लासचा थोडंसं कमी भरायचं आहे, म्हणजे काटोकाट भरायचा नाही ग्लास. मी तुम्हाला ही माहिती अगोदरच दिलेली आहे. चांगल्या प्रकारे हे असं चाकूने मोकळं करून गेलं की न चिकटता आरामशीर बाहेर येतं. आणि समजा आणखीन एक महत्त्वाची टिप देतो मी तुम्हाला, एकदा तुम्ही चेक करा हे शिजलं आहे की नाही, म्हणजे ह्याला स्टीम बरोबर झालेलं आहे की नाही. एखादा स्टिकने किंवा काटा चमचा असतो ना फोक, त्याच्याने तुम्ही हे चेक करा. मधलं बॅटर ओलं असेल तर समजून जा हे शिजलेलं नाही, म्हणजे ह्याला बरोबर स्टीम झालेलं नाही. आणखीन एक दहा मिनिटं तुम्ही ह्याला ठेवा, चांगल्या प्रकारे स्टीम द्या, मगच ह्याला थंड करून मग पुन्हा डिमोल्ड करा. आता ह्याला मी हलक्या हाताने बाहेर काढतो. पाहू शकता मंडळी, एकदम जबरदस्त. हे पहा, ग्लास पहा, चांगल्या प्रकारे मधून तेल लावल्याने ह्याला थोडं सुद्धा चिकटलेलं नाही. हे पहा, एकदम गोलाकार निघालेला आहे. आणि जाळी पाहताय ना, काय जबरदस्त जाळी पडलेली आहे. अशा पद्धतीने एकदा नाश्ता बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, हा नाश्ता कसा वाटला. तर याला आपल्याला अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवत गोल आकार कापून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला ही समोरची बाजू काढून घ्यायची आहे. ह्याला फेकायचं नाही बरं का, ह्याला पण आपण नाश्ता बरोबर फ्राय करून घ्यायचा आहे. आणि फ्राय करायची पद्धत ही एकदम वेगळी आहे. ह्याला एकदा फ्राय करा म्हणजे काय होणार, जसं आपण ढोकळा खातो ना तो गळ्यामध्ये अडकतो, तो प्रकार होणार नाही. एकदम सहज गळ्याच्या खाली उतरणार, म्हणजे टोटरा बसणार नाही. आता ह्याला अर्धा अर्धा इंचाचे गॅप देत ह्याला एकदम गोल आकार कापून घेतो. चाकू एकदम धार पाहिजे बरं का. पाहू शकता, मी तुम्हाला एकदा दाखवतोय. बघा, दिसायला काय जबरदस्त दिसत आहे. थोडंसं चाकू माझा धार नाही आहे. हे बघा, अशाच पद्धतीने अगोदर मी सर्व गोल काप काढून घेतो, मग तुम्हाला पुढची प्रोसेस करून दाखवतो.
तर मंडळी, इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे हा नाश्ता फ्राय करण्यासाठी आणि एक चमचा तेलाने पॅनला चांगल्या प्रकारे ग्रीस करून घेतलेला आहे. आणि चांगल्या प्रकारे पॅन गरम झाल्यावरच ह्याच्यावर मिक्स मोहरी जिरा असं पसरवून टाकायचं आहे. गॅसला आपल्याला एकदम मध्यम आचेवर ठेवायचा आहे, इतकं लक्षात ठेवा. आता मोहरी जिरा चटकायला लागले की थोडेसे कढीपत्ता असे पसरवून टाकायचा आहे. मग एक एक करून हा नाश्ता ठेवत जायचा आहे आणि एका बाजूने ह्याला थोडासा लाल रंग येईपर्यंत आणि थोडासा कुरकुरीत होईपर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. जास्त घाई करू नका, तुम्ही एकदा अशा प्रकारे हा नाश्ता फ्राय करून खावा. तुम्ही वाटलंच तर जसं आपण ढोकळ्याला तडका करतो ना तसं वरतून तडका सर्व करून सुद्धा खाऊ शकता, पण त्यापेक्षा अशा पद्धतीने एकदा हा नाश्ता करून पहा, खरंच खूप टेस्टी लागेल. असा हलक्या हाताने दाब देत ह्याला भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, दीड मिनिटं एका बाजूने आणि दीड मिनिटं एका बाजूने असं करून मी दोन्ही बाजूने तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे कुरकुरीतपणे येईपर्यंत याला भाजून घेतलेला आहे. पाहू शकता थोडेसे लाल लाल डॉट आलेले आहेत. इतक्याच लेवलमध्ये आपल्याला ह्याला भाजायचं आहे, जास्तही भाजू नका, नाहीतर काय होणार, ह्याची चव बिघडणार. थोडासा कुरकुरीतपणा आला की ह्याला आता बाजूला काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता सुद्धा मी फ्राय करून घेतो.
तर मंडळी, एक ते दोन चमचा तेलामध्ये बनलेला एक कप मूग डाळीचा मस्त असा पोटभरीचा कुरकुरीत नाश्ता उन्हाळ्यामध्ये मुलांसाठी हमखास बनवा. नक्कीच मुलं तुम्हाला आवर्जून रोज हा नाश्ता बनवायला सांगतील. तर ह्याचा कुरकुरीतपणा बघा, पाहताय ना काय मस्त बाहेरून कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून तोडलं की तितकाच एकदम स्पंजी आणि जाळीदार. हे पहा, ह्याची जाळी पहा, दिसते का तुम्हाला जाळी? एकदम जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. असा नाश्ता बनल्यावर मुलं कशाला बाहेरचा अनहेल्दी खातील. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.